आपली लढाई राजारामबापूंच्या वारसाबरोबर, पडळकरांनी असं बोलायला नको होतं, जीवलग मित्र सदाभाऊ खोतांची प्रतिक्रिया. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांचा एकेरी उल्लेख करत त्यांच्या वडिलांचाही अपमान केला. यावर पडळकरांचे मित्र आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी राजाराम बापू यांच्याबद्दल असं वक्तव्य करायला नको होतं, असं खोत यांनी म्हटलंय. आपली लढाई राजाराम बापू यांच्याबरोबर नाही तर त्यांच्या वारसांबरोबर असल्याचं खोत म्हणाले आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांना दिलेला त्रास सर्वांनाच माहीत आहे. प्रस्थापितांच्या विरोधात लढणारा नेता म्हणून गोपीचंद यांना त्रास दिला जात असल्याचं खोत यांनी म्हटले. आमदार गोपीचंद पडळकर हे लंबी रेस का घोडा आहेत, असंही खोत यांनी म्हटले. जातीपातीचे बी शोधण्याचे पेटंट शरद पवार यांच्याकडे जातं आणि त्यांनीच जाती जातीमध्ये दरी निर्माण करण्याचं काम केलं, असा खोचक टोला देखील त्यांनी पवारांना लगावला आहे. पण devendrafadnavis यांनी कधीच कोणत्या भाजप नेत्याला अशा पद्धतीनं बोलण्यास सांगितलेलं नाही, असंही खोत यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.
बहुजन समाजातला एक आक्रमक आणि 18 पगड जातीला न्याय देणारा, पुढे घेऊन जाणारं एक नवं नेतृत्व म्हणून खऱ्या अर्थानं गोपीचंद पडळकरजी या राज्यामध्ये पुढं आलेलं आहे. ते एक विस्थापितांचं नेतृत्व आहे, गावगाड्यातलं नेतृत्व आहे, परंतु त्यांच्याकडून उद्घिन्न भावनेतून ज्या पद्धतीनं जो उल्लेख झाला आदरणीय राजाराम बापूंच्या बाबतीमध्ये, तो मला वाटतं व्हायला नाही पाहिजे, या मताचा मी आहे. कारण ही जी काही जुन्या पठडीतले राजकारणातले जे लोक आहेत, मग तिथं वसंतदादा पाटील असतील, सुधाकरराव नाईक असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, अलीकडच्या काळामध्ये नाव घ्यायचं झालं तर पतंगराव कदम असतील, अगदी या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर गुलाबराव पाटलांच्या पासून प्रकाश बापूंच्या पर्यंत असेल. ही माणसं राजकारणामध्ये एक साचेबद्धपणा म्हणा किंवा चाकुरीबद्धपणानं खऱ्या अर्थानं जीवन जगलेले आहेत आणि त्यांच्याविषयी सगळ्यांच्या मनामध्ये निश्चितपणानं आदर आहे. परंतु गोपीचंद पडळकर यांच्या तोंडातून हे वाक्य नेमकं का गेलं, त्यांची एवढी उद्विग्नता का वाढली, याच्याही थोडंसं मुळाशी जाणं आणि याचा विचार सगळ्याच राजकीय लोकांनी सुद्धा करणं आता गरजेचं आहे.
Bureau report, SBN Marathi.